पहा, आज इयत्ता पहिलीचे विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने अभिवादन करून स्वतःचं नाव, पत्ता आणि आवड ही सांगणार आहेत. या एका छोट्याशा कृतीमधून वेगवेगळ्या पद्धतीचं अभिवादन कशा प्रकारे असतं आणि आपला नाव, पत्ता, आवड ही कशा प्रकारे सांगतात ते आता पाहूयात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांकडून.
माझे नाव बेला माझे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वर्ग पहिली, तालुका जिल्हा बीड, राहणार. मला आवडते टीव्ही बघायला.
छान.
माझे नाव सुदर्शन सिद्धेश्वर भोगे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणा, राहणार ढेकणा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते वाचायला.
छान. देवांशची जोडी.
जय हिंद. माझे नाव देवांश दिलीप शिंदे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमावा, वर्ग पहिला, तालुका जिल्हा बीड, राहणार ढेकणमावा. मला आवडते चित्र काढायला. जय हिंद. माझे नाव आर्यन राजेंद्र पवार. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमावा, वर्ग पहिला, राहणार ढेकणमावा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते वाचन करायला.
छान.
नमस्कार, माझे नाव श्रावणी दत्तात्रय शिंदे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिला, तालुका जिल्हा बीड, राहणार ढेकणमोहा.
आवड सांगायची आहे. काय आवड?
मला आवडते डान्स करायला. नमस्कार, माझे नाव श्रुती अमोल शिंदे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिली, तालुका जिल्हा बीड, राहणार ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते कविता गायन म्हणायला.
छान. चला पुढे.
माझे नाव सौरभ पांडुरंग रणमारे. वर्ग पहिला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, राहणार ढेकणमोहा. मला आवडते तालुका जिल्हा बीड.
तालुका.
मला आवडते वाचन करायला.
छान.
नमस्कार, माझे नाव सौरभ शंकर थापडे.
शाळेत
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड, राहणार ढेकणमोहा, वर्ग पहिला.
वर्ग. आवड सांगायची आहे. काय?
मला आवडते लिहायला.
छान.
माझे नाव कल्याणी प्रकाश थापडे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिला, तालुका जिल्हा बीड. मला आवडते चित्र काढायला. माझे नाव आराध्या संत देवकते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
वर्ग.
राहणार ढेकणा, वर्ग पहिली. मला आवडते लिहायला.
छान. चला.
माझे नाव शबनम खाजूपट्टा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमाळ, वर्ग पहिला, राहणार ढेकणमाळ, तालुका जिल्हा बीड. मला आवडते पुस्तक वाचायला.
छान.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी नागेश शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमाळ, वर्ग पहिला, तालुका जिल्हा बीड. मला आवडते गणपती बनवायला.
छान. एक.
माझे नाव वैष्णवी प्रवेश ठाकरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिला, राहणार ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते लिहिला. माझे नाव दिव्या संतोष देखते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मला आवडते वाचायला.
गौरवची जोडी.
जय हिंद. गौरव कृष्णा लेकुटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिला, तालुका जिल्हा बीड. मला आवडते लेखन करायला. जय हिंद. माझे नाव बालाजी आश्रम पंचायत.
शाळेचं नाव?
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते.
राहणार सांग, वर्ग सांग.
राहणार ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते वाचन करायला.
छान. चला, पुढची जोडी.
माझे नाव अजिंक्य बाजी मुंडोळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड, वर्ग पहिला.
वर्ग.
मला आवडते लिहायला.
राहणार?
ढेकणमोहा. नमस्कार, माझे नाव समता बालू देवकते.
शाळेचं नाव?
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड.
वर्ग?
वर्ग पहिला.
राहणार?
ढेकणमोहा. मला आवडते लिहायला.
छान. चला पुढे.
नमस्कार, माझे नाव देवेंद्र शिंदे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग पहिला. मला आवडते चित्र काढायला. नमस्कार, माझे नाव अर्जुन राशानेवर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. वर्ग पहिला.
राहणार?
ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मला आवडते रोज शाळेत यायला.
छान. पहा, सगळ्यांनी छान प्रकारे वेगवेगळं अभिनंदन केलेलं आहे आणि अभिनंदन करून तुम्ही तुमचा स्वतःचं नाव, पत्ता आणि आवड सुद्धा खूप छान प्रकारे सांगितलेले आहे. सगळ्यांनी स्वतःला शाबासकी घ्यायची आहे.